Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांचा आज वाढदिवस आहे. मनसेचे प्रमुख Raj Thackeray यांनी आज त्यांचे मोठे बंधू असलेल्या उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. Raj Thackeray उद्धव ठाकरेंना शुभेच्छा द्यायला Matoshree वर आले ही बाब राजकारणात चर्चेचा विषय ठरली. तसंच या दोघांनी बाळासाहेब ठाकरेंच्या फोटोसमोर काढलेला फोटोही चर्चेत आला आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंचे आभार मानले आहेत. काय म्हणालेत Uddhav Thackeray पाहूयात. सगळ्यांना खरोखर मनापासून धन्यवाद. ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्यांच्यासमोर मी नम्रपणे नतमस्तक होतो आहे, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी सगळ्यांचे आभार मानले. त्यानंतर Raj Thackeray यांनी दिलेल्या शुभेच्छांबाबत आणि Matoshree वर त्यांनी येण्याबाबत उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारला गेला. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी याबाबत प्रतिक्रिया दिली. आज Uddhav Thackeray यांचा वाढदिवस आहे. उद्धव ठाकरेंना सकाळपासूनच शुभेच्छांचे मेसेज आणि फोन येत आहेत. दरम्यान त्यांचे बंधू Raj Thackeray यांनी Matoshree वर येत त्यांना एक चांगलं सरप्राईज दिला. त्यामुळे आपण आनंदी झाल्याचंही उद्धव ठाकरे म्हणाले. राज ठाकरेंबाबत काय म्हणाले Uddhav Thackeray पाहूयात. राज आल्याने वाढदिवसाचा आनंद द्विगुणितच नाही तर कित्येक पटीने गुणित झाला आहे. पुढचं सगळं काही चांगलं होईल याचा मला विश्वास आहे. अनेक वर्षांनी आम्ही दोन भाऊ एकत्र भेटलो. ज्या घरात एकत्र राहिलो, वाढलो, तिथे आम्ही गेलो. ज्यांनी आम्हाला वाढवलं त्या बाळासाहेबांच्या पुढे नतमस्तक झालो. बऱ्याच वर्षांनी राजने घरी येऊन शुभेच्छा दिल्या, त्यामुळे कित्येक पटीने मला आनंद झाला आहे. माझ्यासाठी ही बाब फारच महत्त्वाची आहे, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी या भेटीबाबत प्रतिक्रिया दिली. राज ठाकरेंनी या भेटीबाबत एक पोस्टही केली आहे. पाच जुलैला पहिल्यांदा दोन ठाकरे बंधू एकत्र मराठीच्या मुद्द्यावर विजय मेळाव्यात आल्याचं महाराष्ट्राने पाहिलं. त्यावेळी दोघांची मराठीबाबतची भाषणंही गाजली. दरम्यान महापालिका निवडणुकीची ही नांदी आहे का असा प्रश्न असता Raj Thackeray म्हणाले की तो प्रश्न नंतरचा आहे. आम्ही मराठीच्या मुद्द्यासाठी एकत्र होतो. यानंतर बावीस दिवसांनी Raj Thackeray यांनी थेट Matoshree वर जाऊन उद्धव ठाकरेंना चकित केला. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचा बाळासाहेबांच्या तसबिरीसमोरचा फोटोही व्हायरल झालाय. आगामी काळात दोन ठाकरे बंधू निवडणुकांसाठी एकत्र येतील का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.